श्रीकृष्ण भक्तांसाठी पर्वणी असलेल्या जन्माष्टमीचा उत्साह देशभर पाहायला मिळतो. श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णाचा जन्म झाला. त्यामुळे या अष्टमीला श्रीकृष्ण जन्माष्टमी किंवा गोकुळाष्टमी असं म्हटलं जातं. भगवान विष्णूचा आठवा अवतार आणि वैष्णव पंथामधील सर्वोच्च देवता म्हणजे भगवान श्रीकृष्ण. श्रीकृष्ण हे संरक्षण, करुणा, माया आणि प्रेमाचे देव म्हणून सर्व भारतीयांसाठी ते पूजनीय आहेत. श्रीकृष्णांचा जन्म झाल्यापासूनच त्यांच्या मागे राक्षसांचा फेरा लागला होता. बाळकृष्णाने तेव्हाही महिमा दाखवत राक्षसांचा वध केला. असे हे बालकृष्ण आपल्या करवीर नगरीतही आले होते. आपल्या सगळ्यांनाच प्रश्न पडला असेल की मथुरेत जन्मलेला द्वारकेचा राणा भगवान श्रीकृष्ण कोल्हापुरात कधी आणि केव्हा आला होता? श्रीकृष्णाचा आणि कोल्हापूरचा संबंध काय? श्रीकृष्ण आल्याचे अद्भुत ठिकाण आहे तरी कुठं? तुमच्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठीच आम्ही घेऊन आलोय अद्भुत कोल्हापूरचा आजचा भाग. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्तानं भगवान श्रीकृष्णांचा पवित्र पदस्पर्श झालेल्या अद्भुत ठिकाणाचं दर्शन घडवण्यासाठी आम्ही पोहोचलोय कोल्हापूरपासून जवळच असलेल्या गोकुळ शिरगावमध्ये. कोल्हापूर जिल्ह्याच्या औद्योगिक प्रगतीमध्ये योगदान देणारं गाव म्हणून गोकुळ शिरगावची ओळख आहे. या गावाची औद्योगिक नगरी ही ओळख निर्माण होण्यापूर्वी या गावाला एक पौराणिक वारसा लाभलाय हे अनेकांना माहिती नाही. या गावाच्या याच वैशिष्ट्याची आज आपण माहिती घेणार आहोत. दक्षिण काशी अशी ओळख असलेल्या करवीर क्षेत्राचा भाग असलेल्या गोकुळ शिरगावमध्ये भगवान श्रीकृष्णाचं सुंदर मंदिर आहे. मंदिराच्या परिसरात श्रीकृष्णासह गाय वासराचं पदशिल्प आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारावर नंदी विराजमान असून समोर महादेवाचं एक मंदिर आहे.
श्रीकृष्ण मंदिरात विठ्ठल रुक्मिणीची देखणी मूर्ती असून समोर शिवलिंग आहे. मंदिराचा सभामंडप प्रशस्त आहे. मंदिरात प्रवेश केल्यानंतर हातात पावा असलेल्या पाषाणातील श्रीकृष्णांच्या मूर्तीचं दर्शन होतं. साधारण दोन फूट उंचीची मूर्ती असून ती स्वयंभू आहे. आणि मंदिरात भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं गोकुळेश्वराचं लिंगस्थान आपल्याला पाहायला मिळतं. दररोज पहाटे श्रीकृष्णाची पूजा केली जाते. दर बुधवारी आणि अमावस्येला अभिषेक घातला जातो. ग्रामदैवत असलेल्या या मंदिरात नवरात्रोत्सवाच्या काळात भक्त कडक उपवास करतात. या मंदिराचा सध्या लोकवर्गणीतून जीर्णोद्धार करण्यात आलाय. या मंदिराला क वर्ग तीर्थक्षेत्र स्थळाचा दर्जा प्राप्त झालाय. इसवी सन अठराशे एकवीस ते अठराशे बत्तीस दरम्यान कोल्हापुरातील कवी आणि ज्योतिषी दाजीबा जोशीराव यांनी करवीर महात्म्य हा ग्रंथ रचला होता. या ग्रंथात कोल्हापूर आणि परिसरातील विविध तीर्थांची, मंदिरांची माहिती देण्यात आली आहे. याच ग्रंथात भगवान श्रीकृष्णांच्या करवीर क्षेत्रातील वास्तव्याचा उल्लेख आहे. या ग्रंथातील उल्लेखानुसार भगवान श्रीकृष्ण दोन वेळा कोल्हापुरात आले होते. एकदा बलरामासोबत कालयवन वधासाठी आणि दुसऱ्या वेळी आपल्या सोळा सहस्त्र सख्यांच्या परिवारासाठी. या श्रीकृष्ण मंदिराची महती करवीर गाथा महालक्ष्मी अंबाबाई या ग्रंथातही नोंदवण्यात आली आहे. या ग्रंथातील वर्णनानुसार भगवान श्रीकृष्ण कोल्हापुरात आल्याच्या खुणा या गोकुळ शिरगावातील श्रीकृष्ण मंदिरात पाहायला मिळतात. मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला असलेल्या काळ्या पाषाणावर श्रीकृष्णाचं पदचिन्ह आहे. इथल्या पाषाणावर उमटलेली चिमुकली पावलं ही श्रीकृष्णाचीच असल्याची भाविकांची श्रद्धा आहे. श्रीकृष्णासोबतच द्वारकेवरून त्यांच्यासोबत आलेल्या गोमातेच्या पायांचे ठसेही इथं पाहायला मिळतात.
मंदिर प्रशासनानं या जागेला कुंपण घालून सुरक्षित केली आहे. श्रीकृष्णाच्या पायांचे ठसे असणारं हे अद्भुत ठिकाण कोल्हापुरातील अनेक लोकांना माहिती नाही. इथून जवळच जो डोह आहे त्याला कालियामर्दन डोह असं म्हटलं जातं. या श्रीकृष्ण मंदिराच्या पाठीमागील बाजूला पाण्याचा स्रोत असून करवीर महात्म्य या ग्रंथात ती साक्षात यमुना नदी असल्याची नोंद आहे. श्रीकृष्णासोबत जन्मदाते देवकी आणि वासुदेवही कोल्हापुरात आले होते. माता देवकीनं श्रीकृष्णांना बाललीला दाखवण्याची इच्छा व्यक्त केली. त्यावेळी त्यांनी करवीर क्षेत्रात गोकुळ, वृंदावन, मथुरा, द्वारका आदी क्षेत्रांची निर्मिती केली. श्रीकृष्णांनी आपल्या मातापित्यांच्या समाधानासाठी इथं यमुना नदीचा प्रवाह आणला आणि यमुनेच्या तीरावर श्रीकृष्णानं बाललीला दाखवल्या अशी आख्यायिका आहे. आज यमुना नदी लुप्त पावल्याचं सांगितलं जातं, मात्र डोह मात्र कायम आहे. या मंदिराच्या मागे असलेला हा झरा छोट्या धबधब्याच्या रूपात कोसळतो. हे विहंगम दृश्य पाहण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक निसर्गप्रेमी पावसाळ्यात या ठिकाणी येत असतात. इथं एक मोठा कदंब वृक्ष आहे. या ठिकाणी श्रीकृष्ण बासरी वाजवत बसायचे अशी आख्यायिका गावकरी सांगतात.
हे जे पाठीमागे जे झाड आहे ते कदम वृक्ष म्हणून झाड आहे. ह्या झाडावरती श्रीकृष्ण बा बसून बासुरी वाजवायचे. ते राधेला त्यावेळी ते बासरी बासुरी वाजवून दाखवायचे त्या वास झाडावरती बसून.
गोकुळ शिरगावमध्ये श्रीकृष्ण मंदिराव्यतिरिक्तही अनेक लहान मोठी मंदिरं आहेत, जी गावाच्या धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरेची साक्ष देतात. माता देवकीनं भगवान श्रीकृष्णाला विनंती केली, हे पुत्रा, तुझ्या बाललीलांचे कौतुक अवघ्या जगात गायलं जातंय, पण तुझी जन्मदाती असूनही मला मात्र हे भाग्य नाही. तेव्हा भगवान श्रीकृष्णानं बाळरूप धारण करून मातेला अगदी पुतणेच्या वधापासून ते गोवर्धन पर्वताच्या उद्धारापर्यंत सर्व बाळलीला करून दाखवल्या.
श्रीकृष्णांनी बाळलीला करून दाखवल्या ते ठिकाण म्हणजे गोकुळ शिरगाव. म्हणूनच श्रीकृष्णाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीला प्रति गोकुळ असंही म्हटलं जातं. श्रीकृष्ण मंदिराला लागूनच अवघ्या अर्धा किलोमीटर अंतरावर भला मोठा डोंगर आहे. हा डोंगर गोवर्धन पर्वत असल्याचं सांगितलं जातं. संपूर्ण देशभर नाव कमावलेल्या इथल्या गोकुळ दूध संघाला भगवान श्रीकृष्ण आणि इथल्या गोवर्धन पर्वताचा कृपाशीर्वाद असल्याची भावना गोकुळ शिरगाव वासियांची आहे. जन्माष्टमीनिमित्त या मंदिरात श्रीकृष्णाचं दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी असते. जन्माष्टमीला रात्री दहा वाजता ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढत गावकरी मंदिराकडे जातात. जन्माष्टमी दिवशी रात्री साडेबारा वाजता भगवान श्रीकृष्णांचा जन्मोत्सव पार पडतो. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्येला या मंदिरात मोठी यात्रा भरते. ही गोकुळ शिरगावची विशाळी यात्रा कोल्हापूर जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. यात्रेच्या दिवशी पहाटे अभिषेक, पूजा, काकड आरती, भजन, कीर्तन असे धार्मिक कार्यक्रम होतात. कर्नाटकातील कोगनोळीसह कोल्हापुरातील अनेक भक्त दिंडीनं या यात्रेसाठी येतात. गोकुळ शिरगाव ही औद्योगिक वसाहत जरी असली तरी या ठिकाणचं पौराणिक महत्त्व आज सुद्धा कायम आहे. भगवान श्रीकृष्णांच्या बाललीलांचं भक्तांना विशेष कौतुक आहे. त्यांनी आपल्या जन्मदात्रीच्या इच्छेवरून पुन्हा एकदा त्या बाललीला जिथं दाखवल्या ते गोकुळ शिरगाव कोल्हापूरवासियांसह खास आणि अद्भुत आहे. कोल्हापूर शहरापासून अगदी जवळ असलेलं हे श्रीकृष्ण मंदिर आणि परिसराला तुम्ही सुद्धा एकदा भेट द्या. तुम्हाला सुद्धा इथं आल्यावर भगवान श्रीकृष्णांच्या बाललीलांची अनुभूती येईल. कोल्हापूर जिल्ह्यातील अद्भुत ठिकाणांची आपली ही सफर अशीच सुरू राहणार आहे, खास तुमच्यासाठी.